अ, नमस्कार मित्रांनो, मी शेखर Mane, अ, Mane goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे मित्रांनो. अ, तर मित्रांनो, आपण काय केलेलं होतं, अ, सोयाबीनला भाव नाही आणि आपल्याला सोयाबीन परवडत नाही, कारण त्याला खर्च भरपूर आहे आणि आपण शेतकरी असल्यामुळं कसं आहे, आपण किती जरी कष्ट करून अ, मेहनतीने जरी आपण अ, पीक उत्पादन केलं तरी आपल्याला त्याला मनासारखा भाव भेटत नाही. मग आपण काय केलं की अ, ठरवलं की आपल्याला शेळीपालन करायचं. तर शेळीपालन केल्यानंतर त्यांना जे खायला चारा लागतो ह्याचं नियोजन बी आपण शेतात केलेलं आहे. तर आता आपण काय केलेलं होतं, अं, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे खाली बेड टाकलेले आहेत आपण अं, छोट्या ट्रॅक्टरनं. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं होतं, तर तुम्हाला आणखीन एकदा दाखवतोय. अं, तर ही जी बेड टाकलेली आहेत, तर ह्या बेडवर आपण आता तीन ओळी नाही तर दोन ओळी मशीननं टोकून घेणार आहे भुईमुगाच्या, आणि ह्याच्यामध्ये एक सात आठ दहा साऱ्या आपण मकाच्या पण करणार आहे की जेणेकरून त्याचं मकाचं जे बी आहे ते शेळ्यांना पण येईल आणि आपल्याला मकाची कणसं पण खायला मिळतात. तर आजकाल काय झालं मित्रांनो, डुकरांमुळं आपल्याला मकाचा कणीस तसंच भुईमुगाच्या शेंगा काय खायला भेटा नाही गेल्या त्या. तर बघा, आमच्या गावामध्ये तर मका कुठंच नाही, मी बघितलेले पण नाही. तर का तर डुकरं आपल्याला म्हणजे ती येऊन देत नाही ती, मग रातच येणार खाऊन जाणार. तर आपण काय केलेलं होतं आपल्या शेतामध्ये करणार आहे. तर हे बघा, आमच्या शेताच्या कडेने बघा तुम्हाला दाखवतो, चारी बाजूला ऊस आहे. हे बघा, इकडं ऊस आहे, इकडं ऊस आहे, हे बघा या चारी बाजूला सुद्धा ऊस आहे. मग आता ऊस असल्यानंतर आपलंच फक्त क्षेत्र उघडं आहे, तर डुकरं यायला काय उशीर लागणार नाही. तर आपण काय केलंय तुम्हाला दाखवतो मी. आता शेताच्या कडेने बघा आपल्या एवढ्या जवळजवळ लाकडं ला लाकडं लिंबाची लाकडं तोडून हे बघा अशी एवढ्या जवळजवळ मारलेली आहेत आणि ही आपण अशी तार ओढलेली आहे मित्रांनो. तर आता ही तार बघा किती तंग आहे माझी. तर एवढी तंग तार करायची म्हणजे डुकर आतमध्ये येत नाही, ताराला डुकर धडकलं की माघारी जातं. तर तुम्हाला मी दाखवतो की तार कशी ओढायची. काय करायचं, या सगळ्या कडने असं म्हणजे सगळ्या लाकडं कशी जवळजवळ मारल्यात त्यांना थोडक्यात तिथून असं तिरकं बघ दाखव. बघा मित्रांनो, अशी एवढी आपण लाकडं जवळजवळ मारलेले आहेत बघा, जेणेकरून डुकरानं आत येऊच नये. तर अशी आपण बी लाकडं आपल्या शेताला मारून घ्यायचं, थोडं कष्ट घ्यायचं, कारण आपलाच फायदा होणार आहे आपण जर कष्ट घेतलं मित्रांनो तर. बस की. तर मित्रांनो तुम्हाला मी आता दाखवतो तिकडं आता एक आणखीन एक लाईन ओढायची राहिलेली आहे, तर कशी तार ओढायची ती दाखवतो. तर मित्रांनो, ही तार आहे आणि ही पकड आहे. तर ह्या पकडीचा काय उपयोग होतो बघा, दाखवतो तुम्हाला. तार एकदम तंग करायची. ज्यावेळेस बघा आता आपण इथं आता इथं तार लाकडाला एवढ्या उंचीवर आपण असा पीळ मारून एक दोन येडे घ्यायचे. आपण हे असं केलं इथं आधी, चल. तर आता बघा इथून एवढ्यात सुद्धा मी लाकूड अं, ठोकलेलं आहे मित्रांनो. तर आता हे बघा, ही तार इथं घेतली का आपण. अं, तर मित्रांनो बघा, आता ही लाकडं आहेत बरं का. तर आपण अशी तार ओढायची आणि आपल्या ह्या साईडनं अशी तार धरायची आणि त्या तारला हे बघा ह्या लाकडाला असं पकडीला धरायचं आणि ह्या लाकडाला असा असा पकड आणि तार अशी ओढून घ्यायची. बघा किती तंग तार होते आता. आणि अशी ओढून धरून आपण हे बघा हे असा अं, पीळ मारायचा. अं, तर ही काय लय अवघड नाही, फक्त आपल्या शेतामध्ये की डुकर येऊ नये म्हणून आपल्याला अं, हे करायचं आहे मित्रांनो. अं, तर अं, धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.